होम ट्रेडर्स कापूस खरेदीचे उद्घाटन सभापती राधाकृष्ण पठाडे यांच्या हस्ते संपन्न. आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे माजी सरपंच श्री सुदाम नाना पवार यांचे होम ट्रेडर्स कापूस खरेदीचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सभापती राधाकृष्ण पठाडे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. शेतकऱ्यांना योग्य ते भाव व जागेवर सुखसुविधा मिळावे यासाठी ओम ट्रेडर्सचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना व माध्यमांशी बोलताना सभापती यांनी लवकरात लवकर लाडसावंगीतले उपबाजारपेठ मार्केट कमिटी लाडसावंगी लवकरच सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे लाडसावंगी परिसरातील सर्व शेतकऱ्यांचे सभापती यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केले. या उद्घाटन प्रसंगी मार्केट कमिटी संचालक गणेश दहीहंडे, मनोज गायके, प्रदीप दहीहंडे, त्याचप्रमाणे लाडसावंगीचे सरपंच तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, बाळासाहेब पडूळ, माजी उपसभापती अर्जुन शेळके, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडूळ, माजी उपसरपंच संजय पचलोरे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, महावितरण अभियंता दीपक तुरे पाटील, चारठा सरपंच कुंडलिक बोडखे, ग्रामपंचायत सदस्य अमोल पवार, अनिल पवार, झामसिंग बामनावत, तंटामुक्ती अध्यक्ष अनंता पवार, बंडू पाटील पडूळ, संजय भालेराव, छावनाथ घोडके, दिनेश पडूळ, लिंबा गवारे, अनिल गवारे, पदम राजपूत, रियाज बागवान, चंद्रभान साळगे, बाबासाहेब दाभाडे, शिवाजी पवार, काळेसाहेब, रामू जिजा पडूळ, रमेश पडूळ, प्रकाश ढमाळे, बंडू पडूळ, लकी मेहतर आदी जण शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.